Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
काही जमत नसल्याने रोहित पाटलांचा गट अस्वस्थ, घोरपडे पितापुत्राने केला मोठा दावा, संजय काका होणार विजयी.
Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
तासगाव कवठेमहांकाळ विधानसभेची निवडणूक रंगीत झाली असून या ठिकाणी संजय काका पाटील हे विजयाजवळ पोहोचले आहेत. त्यामुळे विरोधी रोहित पाटील यांच्या पायाखालची वाळू सरकली असून ते आता मतदारसंघात वेगवेगळ्या अफवा पसरवत आहेत. ज्यांचे काही जमत नसल्याने रोहित पाटील गट अस्वस्थ झाला आहे. त्यामुळे ते मतदारसंघात खोट्या अफवा पसरवत आहेत. त्या लोकांकडे दुर्लक्ष करून संजय काकांना प्रचंड मताधिक्याने विजयी करावे, सर्व जनता त्यांच्या पाठीशी आहे असे मत अजितराव घोरपडे व त्यांचे सुपुत्र राजवर्धन घोरपडे यांनी केले. बघूयात यावेळी त्यांनी काय म्हटलंय.
महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकीची प्रचार यंत्रणा सगळीकडे चालू झालेली आहे आणि या Sangli जिल्ह्यातल्या कवठेमहांकाळ तासगाव मतदारसंघातील सुद्धा प्रचार जोरात सुरू आहे. आणि ज्या वेळेला प्रचार जोरात असतो त्याच वेळेला ज्यांना दुसरं काही जमत नाही ती लोक अफवा उठवण्याच्या मागं लागलेले असतात. मला बातमी मिळाली की तासगाव तालुक्यात कवठेमहांकाळच्या कामाबद्दल काही शंका व्यक्त करण्याचं काम हे विरोधक करतायत. मी कालही उल्लेख केला होता आणि आजही उल्लेख करतो की हा कवठेमहांकाळ तालुका हा शब्दाचा पक्का आहे. एकदा शब्द दिलाय, निवडणुकीत अर्ज भर भरायला मुहूर्त होता त्या वेळेपासून आजपर्यंत आम्ही काकांच्या पाठीशी आहोत आणि संपूर्ण जनता ही काकाच्या पाठीशी राहून काकांना बहुमताने विजयी करणार आहे, यात कुठेही शंका नाही. गेले पाच सात दिवस विरोधकांनी नाही ते प्रयत्न करून बघितले, काही जमत नाही म्हटल्यावर आता अफवा सोडायला सुरुवात केली आहे.
त्याच्याकडं अजिबात लक्ष न देता मतदारांनी या निवडणुकीत <coughs> मॅक्झिमम जास्तीत जास्त मतदान देऊन काकांना बहुमताने विजयी करावं ही माझे आव्हान आहे. आणि या तालुक्यात <coughs> माझ्या राजकारणातून अशा पद्धतीचा कधीही प्रयोग केला गेलेला नाही आणि अशा गोष्टीकडे आमची जनता काय लक्ष देत नसते. त्यामुळं कोणतरी काहीतरी बोलतंय याच्याकडे लक्ष न देता आपण आपल्या मतदानाच्या प्रक्रियेकडं <coughs> लक्ष ठेवावं आणि मतदान प्रचार पूर्ण करावा.
नमस्कार, मी राजवर्धन अजितराव घोरपडे, तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये म्हैसाळ योजनेचे शिल्पकार आदरणीय अजितरावजी घोरपडे सरकार आणि या जिल्ह्याचे माजी खासदार संजय काका पाटील यांचे अंतकरणातून मनोमिलन झालेले आहे. या आगामी काळामध्ये विरोधक काही अफवा पसरवण्याचा प्रयत्न करतील, अफवांवर कोणताही विश्वास ठेवू नये. जो या दोन्ही तालुक्यात विकासाचा अनुशेष निर्माण झालेला आहे तो दूर करण्याकरता सरकार आणि काका मनापासून एकत्र आलेले आहेत. या दोन दिवसामध्ये अफवांचं पेव फुटेल, कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. आणि तासगाव तालुक्यात काकांना मताधिक्य मिळणारच आहे, पण तासगाव तालुक्यापेक्षा अधिकचं मताधिक्य कवठेमहांकाळ तालुक्यातून मिळणार आहे. आणि सर्व मतदार बंधू भगिनींना मी आवाहन करतो की येणाऱ्या वीस तारखेच्या मतदानामध्ये आपण सहभागी व्हा आणि संजय काका पाटील यांच्या घड्याळासमोरील बटन दाबून काकांना भरघोस अशा मताधिक्याने विजय करा.
तासगाववरून Star News Marathi साठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.